Shri Swami Samarth Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री swami samarth. swami samarth महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण श्रीयंत्रावर कुंकू अर्चन का करावे, श्रीयंत्रावर अभिषेक का करावा याची संपूर्ण माहिती ऐकणार आहोत. तर चला मग सुरू करूया. श्रीयंत्र हे लक्ष्मीनारायणचे आसन आहे, त्यावर त्यांना विराजमान व्हावेच लागते. म्हणून श्रीयंत्र पूजनास अनन्यसाधारण महत्त्व असते. ऋणमुक्तीसाठी ही प्रभावी सेवा असून माता लक्ष्मीचा सहवास ह्या सेवेमुळे निश्चितच आपल्या घरात होत असतो. म्हणून दररोज श्रीयंत्रावर अभिषेक करावा. ते खालील स्तोत्र व मंत्र म्हणून अभिषेक करावा. तर एक, ललित सहस्त्रनाम स्तोत्र हे एक वेळा म्हणावे. ललित पंचक स्तोत्र एक वेळा म्हणावे. श्रीसूक्त एक किंवा सोळा वेळा म्हणावे. कमलात्मक मंत्र सोळा वेळा किंवा एक माळ करावी. षोडशी मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा म्हणावे. तर श्रीयंत्रावर मंगळवार, शुक्रवार, पंचमी, अष्टमी व पौर्णिमा या दिवशी कुंकुमार्चन करावे. श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन का करावे? कारण श्रीयंत्रावर एकशे आठ पाकळ्यावर एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी विराजमान आहेत. त्यात समृद्धी लक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी, संतती लक्ष्मी, आरोग्यलक्ष्मी अशा एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी विराजमान आहेत. तर करंगळी शेजारील बोट व अंगठा यामध्ये कुंकू धरून श्रीयंत्रावर अगदी बारीक बारीक कुंकू अर्पण करावे. ते अर्पण करताना खालील मंत्रस्तोत्र श्रीयंत्रावर कुंकू अर्चन करता येईल. एक, श्रीसूक्त एक वेळा किंवा सोळा वेळा म्हणावे. दोन, ललिता सहस्त्रनाम स्तोत्र म्हणावे. तीन, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा किंवा एक माळ करावी. चार, कमलात्मक मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा म्हणावे. नवार्णव मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा. सहा, सिद्धकुंजिका स्तोत्र एक वा एक वेळा म्हणावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून सुद्धा सेवा करावी. ती अशा प्रकारे: एक वेळा स्वामी स्तवनवर एक माळ श्री swami samarth जप, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, श्री कुबेर मंत्र एक माळ किंवा अकरा वेळा, श्री सूक्त एक वेळा किंवा सोळा वेळा, श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा. श्रीयंत्राला पांढरी फुले अर्पण करावीत आणि दररोज विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. श्री swami samarth. jai jai swami samarth. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.